नमस्कार, मी रवी कुमार. जवाब तो आपको देना होगा बोल सरकार या सदरात 85 आवाजच्या या खास एपिसोडमध्ये आपलं स्वागत. कसे आहात आपण? मजेत ना? मजेत राहा आणि हो, हिट राहा, फिट राहा, आरोग्याची काळजी घ्या. चला तर मग विषयाकडे वळूया. विषय आहे वा खासदार, वा आमदार साहेब, वा खासदार साहेब, काय फेकाफेकी. मान गए वाजतात. काल आदिशक्ती पेडकाई व आशापुरी मातेचा आशीर्वाद घेत भारतीय जनता पार्टीने धुळे लोकसभा मतदारसंघाचे शिंदखेड्यात प्रचाराचे रणशिंग फुंकले. पदाधिकारी, कार्यकर्ते, नेते यांचा मेळावा घेतला. या मेळाव्यात पायलीचे 15 भाजपचे पदाधिकारी या मेळाव्याला उपस्थित होते. राष्ट्रवादीचे, पूर्वाश्रमीचे राष्ट्रवादीचे आता भाजपात पवित्र झालेले सर्वच पदाधिकारी, सरपंच, उपसरपंच या मेळाव्यात उपस्थित होते. हौशे नवशे गवशे कार्यकर्ते देखील या मेळाव्याला हजेरी होती, या मेळाव्याला हजर होते. मग अशा फेकल्या काय विचारू, जे हौशे नवशे कार्यकर्ते विचार करत होते, काय फेकतात खासदार साहेब, काय फेकू राहिले आमदार साहेब महाशय, काय फेकतायत. या मेळाव्यात काय काय फेकल्या आपण बघूया. खासदार डॉक्टर सुभाष भामरे यांनी पहिली फेकली की दुष्काळाचा कलंक पुसण्यात यशस्वी. खासदार डॉक्टर सुभाष भामरे म्हणाले, गाफील राहू नका, तापी बुराई सिंचन प्रकल्पाला नुकतीच सुधारित शासकीय मान्यता मिळाली आहे. केंद्राकडून 1000 कोटी रुपयाचा निधी आणण्याची जबाबदारी माझी आहे. याद्वारे कायमस्वरूपी दुष्काळाचा कलंक पुसून संपूर्ण तालुका सुजलाम सुफलाम होईल. यानंतर दुसरी फेकली, आता नार पार प्रकल्पाचा ध्यास सुरगाणा तालुक्यातील 5 नद्यांवर 13 धरणे बांधून 432 TMC पाणी उत्तर महाराष्ट्रात आणण्याचा ध्यास आहे. हा प्रकल्प साकारणारच, हा शब्द तुम्हाला देतो. त्यासाठी जास्तीत जास्त मतं माझ्या झोळीत टाका. मग आमदार रावल उठले फेकायला. त्यांनी तर अशी फेकली, कुणाला दिसली कुणाला दिसली नाही, कुणाला उमगली कुणाला समजलीच नाही. ते म्हणाले, 50 वर्षाचं भवितव्य ठरवणारे निवडणूक. ते पुढे म्हणाले, 70 वर्षात काँग्रेसने सत्ता भोगून अनेक घोटाळा केले, यातून देशातील जनतेला लुटण्याचं काम केलं, स्वतःच्या तिजोऱ्या भरल्या. अहो खासदार साहेब, एवढं फेकू नका. 2014 2019 मध्ये तुम्हाला धुळ्यातील लोकसभा मतदारसंघाच्या जनतेने भरभरून मतदान केलं. आता तुम्हाला सांगतो, 2014 ते 2019 या 10 वर्षामध्ये तुमच्या मालकाने देशातील जनतेला काय काय आश्वासन दिली होती, ती पाळली का? एक आश्वासन तुमचं लक्षात आणून देतो. तुमचे मालक म्हणाले होते का पैसा आणू, आणला का? 2 कोटी बेरोजगारांना नोकरी लावतो, लावली का? लोकांच्या बँक अकाउंटमध्ये लाखो रुपये येणार, आले का? पैसे आले का? 2014 ते 2019 या 10 वर्षात तुम्ही काय काय केलं ते सांगा. तुम्ही काय करणार आहात आणि त्यावर तुम्ही मतं मागत असाल तर अजिबात मतं मागू नका. हा जुमला आहे असं जनतेला माहीत झालं आहे, जनतेला आता समजलं आहे. म्हणून जनता काय खुळी नाही, जनता काय दूध भोळी नाही, दूध खुळी नाही. आणि हो आमदार साहेब जयकुमार रावल साहेब, तुम्ही जे एवढे लांब लचक फेकली ना, माझा सवाल तुम्हाला आहे, धुळ्यातील जनता, धुळ्यातील लोकसभा मतदारसंघातील नागरिकांचा तुम्हाला सवाल आहे, जरा फेकताना एवढी लांब लचक फेकताना तर आपल्या आजूबाजूला बघून घेत चला. जे आपल्या आजूबाजूला चालतात, बसतात, उठतात, नारळ फोडतात, तेच कधी काही काँग्रेस बरोबर होते. त्यांनी सत्तेचा गैरवापर करून मोठमोठे संस्थानिक व कोट्यावधीश गब्बर झालेले आहेत आणि त्यांनी स्वतःच्या तिजोऱ्या भरल्या आहेत आणि तेच आता उड्या मारून मारून तुमच्या जवळ बसले आहेत. आणि आता तर कहरच झाला आहे ना, ज्यांनी ज्यांनी तिजोऱ्या भरल्या, ज्यांनी ज्यांनी घोटाळा केले, तेच आता तुमच्या वॉशिंग मशीन मध्ये येऊन क्लीन झाले आहेत, बरोबर की नाही? तुर्तास इथंच थांबूया. तुम्हाला जर का हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि हो, या व्हिडिओबद्दल तुमची काय प्रतिक्रिया असणार आहे तर ती प्रतिक्रिया कमेंटमध्ये करायला विसरू नका. चला तर मग रविकुमारला द्या परवानगी. नमस्कार.